वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार माननीय श्री धैर्यशील मानेदादा यांची खासदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक युवती सेना जिल्हाप्रमुख सलोनीताई शिंत्रे व सामाजिक कार्यकर्ते ऋतुराज शिंत्रे.
इचलकरंजी शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून उन्हाची तीव्रता वाढली होती. नागरिक अक्षरशः हैराण झाले होते. गेल्या चार दिवसांपासून वळवाच्या पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. आज सुद्धा दुपारी पावसाने संततधार लावल्यामुळे हवेमध्ये गारवा निर्माण झालाय, त्यामुळे नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. इचलकरंजी शहरासह राज्यामध्ये दुष्काळजनक परिस्थिती निर्माण झाली आहे. उन्हाची तीव्रता वाढली आहे. बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचर होऊ लागले. उन्हाचे चटके बसू लागलेत. गेल्या काही दिवसांपासून वळवाच्या पावसाची हजेरी शहर व परिसरामध्ये ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळते. दोन दिवसांपूर्वी मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे हवेमध्ये गारवा निर्माण झालाय, पण दोन दिवसांपासून पुन्हा उन्हाची तीव्रता वाढली होती. आज दुपारपासूनच हवेमध्ये ढगाळ वातावरण होतं. आज संध्याकाळी चारच्या सुमारास शहर परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडल्यामुळे हवेमध्ये गारवा निर्माण झालाय. उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. हवामान खात्याने येत्या दोन दिवसांमध्ये मोसमी हंगामातील पावसाला सुरुवात होणार असल्याचं सांगितलंय. रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. तसेच पाऊस वेळेवर पडत असल्यामुळे शेतीच्या कामांना जोर आलाय. पाऊस पडत असल्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. असाच जर पाऊस राहिला तर दुष्काळजन्य परिस्थिती लवकरच दूर होईल. तर काही ठिकाणी धरणे आटू लागली आहेत, त्यामुळे ग्रामीण भागामध्ये टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. जर गतवर्षापेक्षा एकशे सहा टक्के पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. आज पाऊस पडल्यामुळे हवेमध्ये चांगलाच गारवा निर्माण झालाय. गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.